नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेच्या चार जूनच्या भागात आपण बघणार आहोत की आता सगळेजण फार्म हाऊसवर पोहोचलेले असतात. तेव्हा आता पार्थ म्हणतो, आलं फार्म हाऊस. तर आता मात्र इकडे जीवा खूपच घाबरतो. इथे तर माझे आणि काव्याचे फोटो आहे आणि ते जर घरच्यांनी बघितले तर, कारण आता नंदिनी बोलू लागते की मुकुंद काका इथे आले होते, त्यांनी सगळी तयारी केलेली असणार. त्यामुळे आता जीवा अजूनच घाबरतो की आता घरच्यांनी जर सगळं हे काही बघितलं तर आता सगळ्यांसमोर सत्य येणार. त्यामुळे आता जीवाला सगळं आठवत असतं, त्यांनी काव्याची सरप्राईज द्यायला सगळी कशी तयारी केली होती. त्यामुळे आता तो खूपच घाबरतो आणि कारमधनं बाहेर उतरून पळतच सुटतो. त्यानंतर मात्र पार्थला आणि नंदिनीला त्याचं वागणं कळत नाही, परंतु इकडे काव्या खुश होते की आता सगळ्यांसमोर नक्कीच सत्य येणार. आणि त्यानंतर मात्र धावत पळत तो गेस्ट हाऊसमध्ये पोहोचतो आणि त्याच्या मागोमाग सगळे सुद्धा येतात. तेव्हा मात्र आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो, परंतु काव्याच्या चेहऱ्यावर मात्र आनंद असतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.